अंबाबाईचे नवरात्रीचे भजन. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ घालीन, तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ घालीन, हळदी कुंकवाचं मळवट मी भरीन, हळदी कुंकवाचं मळवट मी भरीन, अंबाबाईचा गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, अंबाबाईचा गोंधळ मी मांडीला न भवानी आईचा, गोंधळ मी मांडीला न भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंबीची ओटी भरीन, साडी चोळी घेईन आंब्याची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन, अंबाबाईचा गोंधळ मांडीला, अंबाबाईचा गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, अंबाबाईचा गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, संबळ टुनटुना वाजवीन, संबळ टुनटुना वाजवीन, अंबाबाईच्या नावाचा गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. दिवा लावते जळते पोतन, दिवा लावते जळते पोतन, कापुराची लावावी ज्योत, कापुराची लावावी ज्योत, उदो उदो बोलून जय जयकार करून अंबाबाईचा, उदो उदो जय जयकार करून अंबाबाईचा गोंधळ मांडीला मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मांडीला मी भवानी आईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मांडीला भवानी आईचा, गोंधळ मांडीला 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 भवानी आईचा, गोंधळ मांडीला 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 मी भवानी आईचा.